की मुद्दा एवढाच आहे, संत हे काय हत्यार पाळू नये, पण आमचे संत कृपा पाळू नये. काय पाळू नये संत? कृपा पाळू नये. त्यांची कृपा झाल्यावर काय होत नाही सांग. अहो काय बी होत नाही त्यांच्या कृपेने, बरोबर आहे का नाही? म्हणून तर म्हटलंय आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवन आता तुम्ही कृपावंत, आता आता तुम्ही कृपावंत आहेत, बरोबर आहे का नाही? साधू संत जीवलग म्हणजे तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही कृपावंत आहेत. अशा कृपावंत माय बापाचं आमच्या तोंडानं काय वर्णन करावं, काय वर्णन तरी करायसारखं आहे काय? एवढे मोठे अधिकारी साधू आणि त्यांचं वर्णन आपल्या तोंडानं होत असतं का? काय वानू आता न तुझे वाणी, मस्तक चरणी ठेवी तसे. काय त्यांचं वर्णन करायसारखं आहे का महाराज? काय करायसारखं नाही. एवढे मोठे अधिकारी संत, संत अहो लय संत अधिकारी, त्यांच्या मनावर आल्यावर देवाला सुद्धा बोलूच देत नाही ते. देवाला सुद्धा जी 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 म्हणून महागत चालावं लागतंय. नामयाचे पाठी चाले केशवा, नामयाचे पाठी चाले केशवा, लागावया रज चरणी, लागावया. देव सुद्धा असा जी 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 म्हणून महागत चालणार. कुणाच्या? संताच्या महागत चालणार. अधिकारीत न ती तसे कसं देवाला बी अशी गप बोलती बंद करते. ए देवा ए, आपल्या व्यवस्थित राहायचं, आपल्या आपल्या लायकीत राहायचं, शहाणपणा करायचा नाही. कोण म्हणतंय? संत देवाला म्हणते, देवाला. आणि देव बघा, जगासाठी देव मालक आहे, जगासाठी देव, देवासाठी हा बघा बॉसला बी बॉस असतो तर काय, बॉसला सुद्धा बॉस. आता मी महाराज आहे, महाराज मला बी कोणतरी महाराज आहेच ना, बरोबर आहे का नाही? मला कुणा इथं मी कुणालाच भेट नाही, पण मला बी एक जणाची भीती ना माझ्या गुरुची, नाही का सांगा बरं महाराज? हा माझ्या गुरुची मला भीती, त्यांच्या पुढे आपण काय बोलणार, एवढा बोल का मी? हा चला, गुरुजी जर पुढे बसले तर आपल्याला शब्द बी बोलता येणार नाही, शब्द बी नाही. हा चला, काय बोलावर काय नाही सुचतच नाही. म्हणजे बॉसला बी बॉस असतो, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपण लय म्हणतो आमच्या लय जवळचा मित्र आहे म्हणून काही गोष्टी त्याला सांगतो, पण मित्राला बी मित्र असतोय. विठ्ठल मित्राला बी मित्र असते, आपला लय जवळचा हा मित्र आहे हो, पण त्याला बी कुणीतरी लय जवळचा असतो, ध्यानात ठेवायचं. मुद्दा एवढाच आहे की संत अधिकारी आणि त्यांचं काय बोला बाबा, त्यांच्या बाबतीत बोलण्यासारखं आपण बोलणं म्हणजे आपले शब्द कमी पडतील महाराज. काय त्यांचं वर्णन करावं. काय मी पतित कीर्तिवानू, त्यांचं वर्णन करण्यासाठी मी पतित आहे. मी कोण आहे? पतित आहे. पतित, पतित शब्दाचा अर्थ दुबळा नाही, पतित शब्दाचा अर्थ दुर्लभ नाही, दुर्मिळ काय दीन नाही, दुर्बळ नाही, दुर्बळ नाही किंवा पतित म्हणजे दुबळा नाही. तर पतित शब्दाचा अर्थ सगळं काही त्याच्याकडं आहे, पण त्यांचे एवढे उपकार आपल्यावर आहेत, त्यांच्या पुढं मी पतित आहे, म्हणजे मला बोलता येणार नाही, त्यांचं वर्णन शब्दात करताच येत नाही. आपण बरेच माणसं असते महाराज, तुम्ही आम्हाला काय करा, भगवान बाबाविषयी थोडंसं काही सांगू शकताय का महाराज? त्यांच्याबद्दल आपण काय बोलावा म्हणजे त्यांच्या पुढं आपण पतित आहे. अर्थ कळला का नाही कळला? पतित आहे. तुम्ही आम्हाला काय करा, तुम्ही आता गोविंद महाराजाला बघितलेलं आहे सर्वांनी, बरोबर आहे का नाही? बरोबर दर्शन झालं असेल गोविंद महाराजाचं बघितलं, मी कीर्तन ऐकलं, तुम्ही बघितलं आता काय किती इथं येत नेहमीच ना, बरोबर आहे का नाही? मूर्ती बसवल्यात म्हणजे नेहमीच असेल ना त्यांचं येणं इथं. हा मग मान तुम्ही मला म्हण, आता मी म्हणलं बाबा मला गोविंद महाराजाबद्दल थोडी माहिती, महाराज त्यांच्याबद्दल बोलायसारखं आहे का? हा काय बोलावं त्यांच्याबद्दल म्हणजे आपण पतित आहे. आपण कोण आहे? त्यांच्याबद्दल आपल्याकडे शब्द नसणे म्हणजे आपण पतित असणे. मग संताच्या बाबतीत एवढे उपकार आहेत, कायम मी पतित. तुकोबाराय संताच्या बाबतीत स्वतःला पतित म्हणायला लागले. काय म्हणायला लागले? पद्धती कोण आहे का महाराज त्यांच्याबद्दल का बोलायसारखं आहे का? एक. आणि महाराज त्यांच्याबद्दल काय बोलायसारखं राहिलंय? काय बोलावा काय नाही आता. विठ्ठल विठ्ठल. पण एक आहे, साधू संतांच्या बद्दल आम्ही पतित आहे. हा देव बी त्यांचा शब्द मोडीत नाही सर. देव बी हा तुम्ही अच्युतात्मनिर्धारी, देव तुमचा आज्ञाधारी, तुम्ही म्हणाल तयाची. संत म्हणले की त्याचा उद्धार. मग ती देव बाकी चौकशामध्ये कोण आहे काय बघत नाही. आम्ही हमेशा दृष्टांत सांगतो सर की दोघ जण भजन करीत बसले होते, एक पिपळाच्या झाडाखाली आणि एक चिचाच्या झाडाखाली भजन भजन. नारदाची भेट झाली. म्हणले नारदा काय ती आम्ही भजन करायलो. म्हणले कशासाठी? अपेक्षा काही नाही, पण तुम्ही कुठे चाललात आता? म्हणले मी देवाकडे. तुमची देवाची भेट रोज संगत येत आम्ही कार्यक्रमाला, आपले हे आम्ही आता गेलं की आम्ही आमची.